बलुचिस्तान प्रांतात बलुचिस्तान लिबरेशन आर्मीच्या ऑपरेशन हेरॉफ टू पॉईंट ओनं पाकिस्तानी लष्कराचं कंबरडं मोडलंय. त्यानं पाकिस्तानला मोठा धक्का बसलाय. Balochistan Liberation Army म्हणजेच बी एल एनं केलेल्या हल्ल्यात दोनशे पेक्षा अधिक पाकिस्तानी सैनिक ठार झालेत, तर सतरा जण बंदी बनवण्यात आलेत. सरकारी इमारती, बँका आणि सरकारी वाहनांना लक्ष्य करण्यात आलं. हा हल्ला केवळ पाकिस्तानी सैन्यावर नाही, तर संपूर्ण प्रांतात अस्थिरता निर्माण करणारा ठरलाय. आज आपण पाहणार आहोत बी एल एचं Operation Herof two point O म्हणजे नेमकं काय, हे ऑपरेशन कसं पार पडलं, बी एल एनं कोणकोणती उद्दिष्ट साध्य केली आणि पाकिस्तानसाठी हा किती मोठा धक्का आहे. नमस्कार, मी विहंग ठाकूर. अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी क्वेटाहून पेशावरला जाणाऱ्या पाकिस्तानी Jaffer Express प्रवासी ट्रेनचं अपहरण बी एल एनं केलं होतं. जाफर एक्सप्रेसमध्ये किमान तीनशे ऐंशी प्रवासी होते. यात पाकिस्तानी लष्कराच्या जवानांना ट्रेनमधून खाली उतरवून ठार करण्यात आलं होतं. आता पुन्हा एकदा त्याच बलुचिस्तानातून पाकिस्तानी लष्करासाठी वाईट बातमी आहे. इथं Baloch Liberation Army म्हणजेच बी एल एनं सुरू केलंय Operation Herof two point O, म्हणजेच बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठीचं दुसऱ्या टप्प्याचं सामरिक हल्ला अभियान. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे हेरॉफ म्हणजे काय? तर हेरॉफ या शब्दाचा बलुची भाषेत काळं वादळ असा अर्थ होतो. हा हल्ला बलुचिस्तानमधील बारापेक्षा अधिक शहरांवर एकाच वेळी करण्यात आला. तर या हल्ल्याचा उद्देश स्पष्ट आहे, पाकिस्तानी सैन्य आणि प्रशासनावर मोठा दबाव निर्माण करणं, स्थानिक बलूच लोकांमध्ये बी एल एच्या कार्याला समर्थन वाढवणं, जागतिक स्तरावर बलुचिस्तानकडे लक्ष खेचणं. बलुचिस्तानात क्वेटा, मस्तुंग, नुश्की, कलात, खारान, ग्वादर, पसनी, तुर्बत, तुमप, बुलेदा, मंगचर, लसबेला या शहरातील पाकिस्तानी लष्करी ठिकाणांवर हल्ले करण्यात आले. या हल्ल्यात दोनशे पाकिस्तानी सैनिक ठार झाले. सतरा सैनिकांना बंदी केल्याचा दावाही बी एल एनं केलाय. त्यात अकरा आत्मघाती हल्ले बी एल एकडून करण्यात आले. पाकिस्तानी सरकारच्या इमारती, बँका, जेल, प्रशासनिक कार्यालय यांना लक्ष्य करण्यात आलं. तेवीसहून अधिक पाकिस्तानी लष्कराची वाहनं जाळण्यात आली. यात बी एल एचे अठरा जवानही मारले गेलेत. बी एल एनं हा हल्ला नेमका आताच का केला? तर या हल्ल्यामागे बी एल एची एक ठराविक आणि आखीव रणनीती असू शकते. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे एकाच वेळी अनेक शहरांमध्ये हल्ले करून सुरक्षा यंत्रणांवर प्रचंड ताण टाकण्यात आला. बी एल एचा थेट निशाणा पाकिस्तानी सैन्य, पोलीस आणि फ्रंटियर कोर दिसून येतो. म्हणजेच थेट सुरक्षा दलांना लक्ष्य करण्यात आलं. काही ठिकाणी आत्मघाती हल्लेखोरांचा वापर करून अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणांवर झपाट्याने हल्ले करण्यात आले.
यामुळे सुरक्षा दलाला तयारीची संधीच मिळाली नाही. याशिवाय सरकारी मालमत्ता, वाहने आणि प्रशासकीय इमारतींना लक्ष्य करण्यात आलं. फक्त मनुष्यबळाची हानी झाली असे नाही, तर पाकिस्तानच्या यंत्रणांना मोठा मानसिक धक्का बी एल एनं दिलाय. या सगळ्या रणनीतीमुळे पाकिस्तानला मोठा आर्थिक फटका बसलाय. सोबतच पाकिस्तानी लष्कराच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तसेच बलुचिस्तानमध्ये असंतोष वाढतोय. पाकिस्तानच्या प्रशासनावर दबाव आणणे हा बी एल एचा उद्देश आहे. स्वतंत्र बलुचिस्तान देश व्हावा ही मुख्य मागणी या संघर्षामागे आहे. जागतिक लक्ष बलुचिस्तानकडे वळवणं हाही उद्देश आहे. इराणमधील अस्थिरतेचा फायदा घेत वेळ साधून हा हल्ला करण्यात आला. म्हणूनच हा हल्ला संदेश देणारा आणि धोरणात्मक आहे. या हल्ल्यामुळे पाकिस्तानी सैन्य आणि प्रशासनाला मोठा धक्का बसला. बलूच नागरिक त्यामुळे अधिक सावध झाले आहेत. स्वतंत्र बलुचिस्तानच्या मागणीने पुन्हा एकदा जोर धरलाय. हा हल्ला यशस्वीरित्या घडवून बी एल एने स्थानिक आणि जागतिक पातळीवर दबाव वाढवलाय. विश्लेषकांच्या मते हा हल्ला पाकिस्तानसाठी धोरणात्मक आणि मानसिकदृष्ट्या मोठा झटका ठरतोय. बी एल एच्या Fateh squad, Majeed Brigade, Zirab intelligence आणि एस टी ओ एस या युनिट्सचा समन्वय साधण्यात आला. या समन्वित कारवाईमुळे पाकिस्तानला आर्थिक, प्रशासकीय, लष्करी पातळीवर मोठा धक्का बसला. या हल्ल्यामुळे जागतिक लक्ष थेट बलुचिस्तानकडे वळलंय. पाकिस्तानच्या सामरिक निर्णयांवर दबाव वाढलाय. स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय माध्यमांमध्ये या कारवाईची दखल घेतली गेली. यामुळे पाकिस्तानची प्रतिमा डागाळली असून आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. एकूणच या घडामोडींनी पाकिस्तानला राजनैतिक धक्का दिलाय. थोडक्यात काय, Operation Herof two point O मुळे बी एल एची संघटन शक्ती स्पष्टपणे समोर आली आहे. या कारवाईमुळे पाकिस्तानी लष्कराला मोठा धक्का तर बसलाय, पण बलुचिस्तानामधील संघर्ष आणखीन तीव्र होत चालल्याचं चित्र आहे. हा संघर्ष पुढे काय वळण घेतो याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तर तुम्हाला काय वाटतं, बलुचिस्तानचं स्वातंत्र्य युद्ध अंतिम टप्प्यात आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.